संगमनेर शहरात शिवजन्मोत्सव सोहळ्याचे आयोजन आज रविवारी करण्यात आले असून शिवजन्मोत्सव सोहळा समितीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांचे भव्य मंदिर संगमनेर बसस्थानक परिसरात बसस्थानकाच्या मुख्य प्रवेशद्वारा शेजारी उभारण्यात आले. या मंदिराचे उद्घाटन यावेळी माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते पार पडले. हे मंदिर शिवरायांच्या अद्वितीय पराक्रमाची आणि स्वराज्याच्या महान इतिहासाची साक्ष देणारे ठरले आहे. तसेच संगमनेरवासियांसाठी हा उपक्रम अभिमानास्पद असून या मंदिरामुळे शिवचरित्राचा जागर आणि ऐतिहासिक वारसाचे जतन करण्या होण्यास मोठी मदत होत आहे. तसेच या सोहळ्यात हिंदुराजा ढोल ताशा पथक, संबळ मर्दानी खेळ, फटाक्यांच्या आतिषबाजीसह डीजे व जागरण गोंधळाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी मंत्री बाळासाहेब थोरात, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, आमदार सत्यजित तांबे, मैथिली तांबे, शरयू देशमुख, डॉक्टर जयश्री थोरात, विश्वास मुतडक, निखिल पापडेजा, हर्षल रहाणे, शिवसेना ठाकरे गटाचे अमर कतारी, आर बी रहाणे, विजय रहाणे आदींसह तालुका व शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज दिनांकसाठी संगमनेरहून रोहित शिंदे.